नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर संडेला मी बाहेर गेली होती, मला काही सामान घ्यायचं होतं आणि तुम्ही मला बरेच प्रश्न विचारता, पितळेच्या वस्तू किंवा देवांच्या मूर्त्या कुठून घेतल्या, तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मी कुठून घेते. आणि हेच ते शॉप आहे जिथे मी तांबेच्या आणि पितळेच्या वस्तू घेते, अशोक मेटल. एंटर केल्या केल्या तुम्हाला शॉपमध्ये एवढ्या वस्तू दिसतील आणि तांबे आणि पितळ फक्त एवढंच मिळतं इथे. हे बघा, एंटर केल्या केल्या तांब्याचा तांब्या किती आहेत व्हरायटीचे आणि या सगळ्या प्लेट्स आहेत, ज्याही तुम्हाला डिझाईनच्या पाहिजे असेल त्या सगळ्या इथे आहेत. असं नाही आहे की तुम्हाला इथे भेटणार नाही, जशा तुम्हाला पाहिजे तशा प्रत्येक डिझाईनच्या आहेत, प्लेन आहेत, खूप व्हरायटी आहे, खूप ऑप्शन आहे. आणि समई हे बघा, भरपूर अशा समई आहेत. माझ्या समई जी आहे मम्मीने दिल्या होत्या, माझ्याकडे ज्या आहेत त्या जुन्या, आणि जी एक मोठी मंदिरात ठेवली आहे ती मी इथूनच घेतली आहे. प्रत्येकाची प्राईज वगैरे डिफरंट आहे, लाईट वेट असेल, हेवी असणार, परत हाईट, प्रत्येक हाईटच्या इथे समई आहेत, लहान आहेत, मोठ्या आहेत, मीडियम साईजच्या, प्रत्येक डिझाईनमध्ये आहे. आणि ही समई जी आहे ती साऊथची समई आहे बोलत होते ते. ते लोक ती समई जास्त यूज करतात. पण ह्याच्यात बघा तेल टाकायला तेवढी जागा नाही आहे, ते बोलतात ते तेल नाही टाकत किंवा लावत नाही, तसंच ठेवतात ते. तर अशा प्रत्येक डिझाईनच्या आहेत आणि लाईट वेटसुद्धा आहेत आणि हेवीसुद्धा आहेत. प्रत्येकाची प्राईस वेगळी आहे, लाईट वेट असलं की कमीच प्राईस असते. आणि ही बघा, ही समई किती सुंदर आहे. ही सिम्पल डिझाईनमध्ये आहे, प्लेन आहे, जास्त ह्याच्यावर डिझाईन नाही आहे. मोराचीसुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवते एक एक सगळ्या समई. आणि ह्या सगळ्या अशा सॅम्पल लावल्या आहेत. आणि हे मी वरती आली आहे मी बघायला की भरपूर ऑप्शन भेटतात वरती बघायला. खाली पण त्यांनी ठेवल्या होत्या, तर मी सगळ्या समय म्हटलं एकदा वरती जाऊन बघते आणि तुम्हालाही दाखवते. आणि हे बघा, हे किती जड आहे, खूप सुंदर समई आहेत आणि प्रत्येक साईजच्या आहेत, ज्याही तुम्हाला साईज पाहिजे असेल त्या. आणि दिसायला किती सुंदर दिसतंय. तर या ज्या फ्रंट साईडला आहेत ना त्या सगळ्या साऊथच्या आहेत. आणि ही बघा, ही मोराची आहे, पण ह्याच्यावरचा जो मोर आहे ना तो मला तेवढा आवडला नाही. मोराची डिझाईन तेवढी व्यवस्थित नव्हती, पण समई खूप सुंदर होती. आणि तुम्ही ह्याला 24 ताससुद्धा ठेवू शकता तेल टाकून, भरपूर तेल बसतं ह्याच्यामध्ये.
आणि हे बघा, हे समोर ठेवलं आहे ते दिवा आहे, ती समई नाही आहे पण अशा मोठ्या साईजमध्ये दिवे आहेत. आणि हे बघा, ही समई पण छान आहे, पण याच्यावरचा मोर नाही नीट, कॅमेरा तुम्हाला व्यवस्थित मला दाखवता नाही आला आहे. आणि हा जो आहे ना तो दिवा होता, ती समई नव्हती, पण हा पण छान होता. ह्याची पण डिझाईन खूप छान वाटली मला. आणि हे बघा, ही समई एकदम प्लेन आहे तरी किती सुंदर आहे. आणि हे बघा, या दुकानात एवढ्या वस्तू आहेत, गोडाऊनमध्ये अजून वेगळ्या वस्तू आहेत. हे बघा किती मोठे तांबे आहेत, परत मोठेवाले जे हे असतात पाण्याची कळशी वगैरे ते आहेत, ग्लास आहे, वाट्या आहे. तुम्ही जर पितळेच्या प्लेटमध्ये जेवत असाल तर असा सेटसुद्धा बनवून घेऊ शकता, प्लेट, वाटी आणि असा ग्लास. तर हे बघा ग्लासच्या डिझाईन किती आहेत, भरपूर ऑप्शन आहे. आणि हे जे आहे ना सगळं जे पॅक केलं आहे ते मोठ्या समई आहेत ना अशावाल्या, त्या पॅक करून ठेवल्या आहेत. जाड पिशवीमध्ये पॅक केलं आहे म्हणजे ते खराब होत नाही. आणि माझ्याकडे जी मंदिरात मोठी समई आहे ती मी इथूनच घेतली आहे. इथे भरपूर ऑप्शन आहे, तुम्ही साईज वगैरे बघून घेऊ शकता. त्या समईबद्दल मला बरेच प्रश्न विचारतात की कुठून घेतली आहे, तर ती इथूनच घेतली आहे मी. आणि ॲड्रेस पण मी सांगते तुम्हाला. आणि ब्लॉग सुरुवात केला होता मी तेव्हासुद्धा मी दाखवलं आहे शॉप कुठे आहे ते, तर डिटेलमध्ये मी ॲड्रेस पण सांगते तुम्हाला. आणि हे बघा, ह्या समई अशा आहेत, ह्या मोराच्या आहेत. मला व्यवस्थित तुम्हाला दाखवताच नाही आलं मोराच्या समई. मोठ्या साईजमध्ये आहेत या, कॅमेरामध्ये दिसत नाही पण नॉर्मल साईजपेक्षा जरा जास्त मोठ्या आहेत या. तर या तुम्ही पूजा रूममध्ये साईडला असं ठेवू शकता, लावलं नाही, फक्त असं छान दिसण्यासाठी जरी ठेवलं तरी छान दिसतं. ही समई माझ्या हाईट एवढी होती, एवढी उंच होती ती. आणि या सगळ्या अशा समई ठेवल्या होत्या त्यांनी काढून, आणि खालीसुद्धा काउंटर टॉपवरती सुद्धा ठेवला होता. आणि हा बघा, आता इथे मी व्यवस्थित तुम्हाला दाखवते मोर. हा मोरच मला आवडला नाही, डिझाईनच त्याची मला तेवढी विशेष वाटली नाही. आणि या अशा ठेवल्या आहेत खाली काउंटर टॉपवरती, एंट्रन्स केल्यावर सगळ्या अशा समई ठेवल्या आहेत. आउटडोअर व्लॉग मी जास्त करत नाही, मला सामान घ्यायचं होतं म्हणून मी गेली होती, तेव्हा मी थोडंफार शूट केलं होतं. खास मी व्लॉगसाठी किंवा तुम्हाला दाखवण्यासाठी गेली नव्हती, मला सामान घ्यायचं होतं म्हणून. आणि हे जे आहे ना ते फ्रूट बास्केट आहे, खूप सुंदर होतं ते सुद्धा आणि हेवीसुद्धा होतं. ही समई मला खूप आवडली, पण मी घेतली नाही कारण त्याच्यात तेलच नाही बसत, फक्त ते असं साईडला शोपीस म्हणून ठेवण्यासाठी चांगले आहे. आणि तुम्ही बघितलं असणार सोफ्याच्या इथे मी असा हँगिंग समई लावली आहे, तर ती मी इथून घेतली नाही आहे, ती मला मम्मीने दिली होती, पण तशीसुद्धा इथे आहे. ह्याची प्राईज मी विचारली होती तर ते बोलत होते 2000ला. आणि वजन आहे याला, खूप सुंदर दिसते बघा. आणि दिवे बघा किती प्रकारचे दिवे आहेत.
कोणत्याही प्रकारचे तुम्हाला दिवे हवे असेल ते सगळे इथे मिळून जातील. आणि हे सगळे असे या एका लाईनीत दिवे लावलेत, एका लाईनीत सगळे धूपदाणी आहे, परत अगरबत्तीचं स्टँड, अशा प्रत्येक वस्तू आहेत. आणि हा दिवा बघा किती सुंदर आहे. माझ्याकडे जो दिवा आहे ना तो सुद्धा मी इथूनच घेतला आहे. हा बघा, हा पण किती छान दिवा आहे, भरपूर तेल बसतं याच्यामध्ये. असे दिवे घेतले ना तर मंदिरात आपण एकदा जरी तेल टाकून दिवा सकाळी लावला ना तर संध्याकाळपर्यंत छान असा दिवा पेटत राहतो. हा दिवा खूप मोठ्या साईजमध्ये आहे. मी अखंड दिवा बघत होती तर काचेचा होता, तेवढा मला आवडला नाही म्हणून मी घेतला नाही. आणि हा एक दिवा छान आहे, लक्ष्मीचा आहे आणि हे सेपरेटसुद्धा होतं, म्हणजे दिवा आणि ते लक्ष्मीचं जे वरती आहे ते सेपरेटसुद्धा होतं, बोलत होते ते. आणि ह्याच्यामध्ये छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही असे प्रत्येक दिव्याचे कलेक्शनसुद्धा करू शकता छोटे छोटे, म्हणजे कधीतरी सणाला वगैरे चेंज करायचे असेल तर. असा पण दिवा छान वाटतो मंदिरात. आणि त्याच्या बाजूला बघा तो एक दिवा आहे, त्याला बेल आहे, तर तुम्ही ती वॉलवर सुद्धा लावू शकता, छान दिसतं एंट्रन्सला लावलं तरी. आणि हे बघा अशा प्लेट भरपूर आहेत, तुम्ही नैवेद्य दाखवू शकता अशा प्लेटमध्ये. केळ्याच्या पानासारखं होतं हे प्लेट, तर तुम्ही त्याच्यात देवांना अंघोळसुद्धा घालू शकता, नैवेद्य तर दाखवू शकता. अशा प्रकारचे डब्बेसुद्धा होते, तर लांब डब्बे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये चहा पावडर किंवा साखरसुद्धा ठेवू शकता. छान दिसतं किचनमध्ये, ट्रेडिशनल वाटतात तांबे पितळेच्या वस्तू. आणि या आता तांबे पितळेच्या वस्तूंचा भाव एवढा वाढला आहे ना, खूप जास्त भाव झाला आहे. आणि त्या वस्तू आहेत पण तशा अँटिक वस्तू मला खूप आवडतात. आणि हे बघा अशा वस्तूंना स्वच्छ ठेवायला मेहनत तर लागते, पण जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही ती मेहनत करता स्वच्छ ठेवायची. आणि हा एक डबा मला एवढा आवडला ना, छोटासा आहे, मसाल्याचा डब्बा आहे ना तसाच असतो, पण हा पूजे रूममध्ये खूप छान वाटतो. जर तुमच्याकडे पूजेचं काही सामान असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. कापूर असेल, भीमसेन कापूर असेल किंवा धूप असतील किंवा दोरा वगैरे असेल, वात असेल, काही पूजेच्या वस्तू असतील छोट्या छोट्या, तर ते तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता. आणि पितळेचा डब्बा होता आणि ह्याच्यात छोट्या छोट्या अशा वाट्या होत्या, मला खूप आवडला आणि एकदम क्यूट आहे हा. तर अशामध्ये एक मोठ्या साईजचा पण होता, पण तो तेवढा चांगला नाही वाटला. हे बघा, पण ह्याच्यामध्ये वाट्या नाही आहे, ह्याच्यात छोट्या छोट्या वाट्या नाही आहे, त्याच्यामध्ये वाट्या होत्या. तर तुम्ही तो किचनमध्ये सुद्धा यूज करू शकता. आणि हा पण छान आहे, तुम्ही चपात्या वगैरे पण ठेवू शकता त्याच्यात. आणि अशासुद्धा प्लेट्स आहेत बॉक्सवाल्या, पितळेच्या आहेत, तांबेच्या आहेत. आणि ही आरतीची प्लेट होती, तर भरपूर अशा प्लेट्स होत्या. मला काय आवडलं आहे ते मी घेतलेलं आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि हे बघा अशा छोट्या वाट्या होत्या ज्यात तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. माझ्याकडे सुद्धा अशाच सेम वाट्या आहेत, पण थोड्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि हा दिवा आहे, परत अगरबत्ती लावायचा स्टँड आहे, हे पण अगरबत्तीचं स्टँड आहे. भरपूर अशा डिझाईनमध्ये आहेत. हे सुद्धा अगरबत्तीचं स्टँड आहे.
आणि मी तुम्हाला इथे 5-6 असे अगरबत्तीचे स्टँड दाखवले आहेत आणि त्यांच्याकडे अजून व्हरायटीमध्ये आहे. हे बघा, आत्ताच मी तुम्हाला किती सारे दाखवले. आणि हे बघा, अजून एक ते जॉईन करून दाखवतात ते. खूप कमी वस्तू मी तुम्हाला दाखवल्या आहेत, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. आणि हे जे आहे ते पितळेचं धूपदाणी आहे, ही सुद्धा खूप छान आहे. ही मला 650 का 600ला बोलले होते ते. हेवीसुद्धा आहे, छान वाटते अशीसुद्धा धूपदाणी. आणि अशीसुद्धा एक आहे ज्याला लाकडाचा हँडल आहे, पण त्यापेक्षा हे खूप सुंदर दिसत आहे. क्वालिटी पण छान आहे बघा. पण याच्यात धूप लावलं ना तर हे थोडंसं काळं पडणार, तर तुम्हाला थोडं काळजी घ्यावी लागणार आणि साफ करत राहावं लागणार. आणि तांब्यासुद्धा बऱ्याच डिझाईनमध्ये होते, प्लेन होते. आपण पूजा रूममध्ये मंदिरात पाणीसुद्धा ठेवतो तांब्यामध्ये. तर माझ्याकडे जी कळशी आहे ती मला बरेच विचारतात कुठून घेतली, तर ती मला मम्मीने दिली होती. तर ती तुम्हाला तशी इथेसुद्धा मिळून जाईल. आणि हा बघा एक छोटासा तांब्यासुद्धा होता, तर तुम्ही अशामध्ये सुद्धा देवाजवळ पाणी ठेवू शकता. इथे फक्त तांबे आणि पितळेच्या वस्तू भेटतात. देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांचं शॉप आहे बाजूला, तर तिथे मूर्त्या भेटतात. जर मी कधी तिथे गेली तर तेव्हासुद्धा तुम्हाला दाखवेल. आणि ही बघा, ही वाटी किती छान आहे. आणि हे जे आहे ना उरली, ही 6,500ला बोलले होते ते, मी सहज विचारलं होतं. तर खूप सुंदर दिसते ही मंदिरात तुम्ही असं पाणी टाकून त्याच्यात जर फुलं ठेवली किंवा मोठ्या मूर्त्या असतील तर त्यांचा अभिषेक वगैरे केला तरी छान दिसतं ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर इथे गेलात ना तर तेच तुम्हाला घेऊन जातील बाजूच्या शॉपमध्ये, देवांच्या मूर्त्या दाखवतील. जर त्या मूर्त्यासुद्धा मी इथूनच घेतल्या आहेत. माझ्या सगळ्या मंदिरातल्या ज्या मूर्त्या आहेत त्या मी इथूनच घेतल्या आहेत. ज्या माझ्याकडे छोट्या मूर्त्या होत्या ना त्या सगळ्या मी विसर्जन करून टाकल्या. माझ्याकडे खूप छोटं मंदिर होतं आधी, तर या मंदिराला सूट होईल तशा मी मूर्त्या घेतल्या होत्या. आणि हे बघा सामान किती आहे त्यांच्याकडे, असं चालायलासुद्धा जागा नाही आहे. आणि आता सण जवळ आले ना तर अजून गर्दी होते. आणि आता लवकरच गणेश चतुर्थी येते जवळ, तर मला काही सामान घ्यायचं होतं तर ते मी घेतलं आहे. आणि नंतर सणाच्या वेळेस कसं होतं, आपण ऐनवेळी गेलो ना तर ते व्यवस्थित दाखवत नाही, खूप गर्दी असल्यावर ते पण कोणाकोणाला दाखवणार. तर आत्ता मी शांत इथे 1.5 तास तरी बसले होते आणि सगळं सामान मी बघितलं, तुम्हाला थोडंफार दाखवलं आणि घेतलंसुद्धा. आणि हा त्यांचा ॲड्रेस आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. कुठेही नाही मिळत ते सगळं इथे मिळून जातं आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय.